व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग आणि सळसळत्या रक्ताच्या सक्रिय मेंदूच्या शाबूत डोक्याच्या तडफदार हृदयाच्या माझ्या मैत्रिणींनो, मी कुमारी धनश्री विकास तळेकर, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मुळात सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाई फुले यांना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर सावित्री म्हणजे कोण होती हे कळल्याशिवाय राहणार नाही. ज्या काळात मुली जन्माला येणं हेही पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या असायच्या त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा वयस्कर व्यक्तीशी किंवा वीस ते पंचवीस पंचवीस वर्षाहूनही मोठ्या व्यक्तीशी केलं जायचं, असा भयंकर काळ होता. अशा भयंकर काळात महिलांना शिक्षणाचे अधिकारही नव्हते, कारण कर्मठ लोकांना माहीत होतं हीच आपली न्यारी जर सफल झाली तर आपला तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा अंधकारमयी जगात, अशा अंधकारमयी वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचं नाव जरी ऐकलं तरी चेहऱ्यासमोर उभं राहतं ते त्यांचं सुंदर असं प्रतिबिंब. सावित्रीबाई फुले यांचा जन्म एक जानेवारी एक जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे वडील खंडोजी व आई सत्यवती यांच्या पोटीशी झाला. रूढी परंपरेनुसार त्यांचाही विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबाने आपल्या पत्नीला लिहायला वाचायला शिकवले, म्हणूनच पहिल्या स्त्री शिक्षिका म्हटल्या की त्यांचा चेहरा समोर येतो. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेत सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी महिलांसाठी पहिली शाळा काढली. त्यांनी महिलांसाठी ही पहिली पहिली शाळा काढून स्त्री शिक्षणाची मुहूर्त बहिरवली. खऱ्या अर्थाने त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई फुले जेव्हा महिला मुलींना शिकवायला शाळेत जात असत तेव्हा त्यांच्या अंगावर दगड, शेण, चिखल टाकला जायचा, तरीही त्या डगमगल्या नाही आणि त्यांनी त्यांचं हे कार्य असंच पुढे चालू ठेवलं आणि अवघ्या चार वर्षात त्यांनी अठरा शाळा काढल्या. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी एका विधवा स्त्रीचा मुलगा दत्तक घेतला. त्याचं नाव होतं यशवंत. त्यांनी यशवंतला पुरुचित करून पुरुचित शिक्षण देऊन डॉक्टर बनवलं. अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णव साली अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णव साली प्लेग या रोगाची साथ आली. तेव्हा कुणीच पुढाकार घ्यायला तयार नव्हतं. तेव्हा सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेतला आणि आपल्या यशवंत नावाच्या डॉक्टरला बोलवून लोकांचा उपचार करायला लावला. जेव्हा लोक प्लेग या रोगाला घाबरून घरात बसत असत तेव्हा मृत्यूला खांद्यावर घेऊन म्हणजे सावित्रीबाई प्लेगग्रस्त लोकांना खांद्यावर घेऊन जात असत. अहो जी मृत्यूलाही घाबरली नाही तिचं नाव होतं सावित्री. अहो जी मृत्यूलाही घाबरली नाही तिचं नाव होतं सावित्री. शेवटी प्लेग हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मावळली प्राणज्योत मावळली. एवढे बोलून सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांच्या कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच म्हणे, शब्दांनाही कोडे पडावे अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडे पडावे अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा.
ती माणसे आपली असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसे आपली असतात. एवढे बोलून मी माझ्या विचार मंथनाला इथेच पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.